जे जत तालुक्यामध्ये दोन लाख अकरा हजार काही मतदान झालं त्यामधलं पन्नास टक्के मतदान हे आमदार गोपीचंद कळकर साहेबांना झालं म्हणून खरोखरच पहिल्यांदा जत शहरातील जत ग्रामीण भागातील जतमधील सर्व परिसरातील जे मतदार बंगोले मत्द हो त्यांना सर्वांना आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो कारण मला वाटते की गेले तीन चार महिन्यात कामासाठी संपर्क हा पहिल्यापासून आहेच आहे पण गेल्या तीन चार महिन्यामध्ये आपण बघितला असेल की एमआयडीसीचा विषय असेल जत तालुक्यातील शहरातील पाणी पुरवठ्याचा विषय असेल त्या सातत्याने मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्या पद्धतीने तो मार्गी लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि एम आय डी असल काही असतील पाणी पुरवठ्याचा असेल इतर काही गोष्टी असतील ह्या त्याच्या जोरावर पडळकर साहेबांनी या ठिकाणी आपली उमेदवारी भाजपच्या माध्यमातून खेचून आणली बऱ्याचशा लोकांनी वर्गना केल्या की ते भूमिपुत्र नाही ते बाहेरचे ते अमके ते तमके जनतेने मारलं कुठल्याही पद्धतीचे या गोष्टीला भीक न घालता काल तेवीस तारखेला मतदान झालं या मतदानामध्ये भरभरून फडणवीस साहेबांना मतदान दिलं आणि तेवीस तारखेला त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेबांचं ज्या दिवशी म्हणजे मतमोजणी झाली निवड झाली त्या दिवशी पक्षाचा आदेश आला आणि आमदार साहेब त्या दिवशी निघून गेले पण मला वाटतं की आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्हाला दुसरी गोष्ट सांगायची जर की आनंदासाठी बातमी असेल राजकारणातल्या गोष्टी काही असू शकतात पण जर तालुक्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाही इतिहासामध्ये पहिल्यांदा या महाराष्ट्राची विधानसभा स्थापन झाल्यापासून या तालुक्यामध्ये फक्त आमदार झाले पण मंत्रीपद या तालुक्यात नव्हतं पण नक्कीच मला वाटतं की आमदार कळणकर साहेबांच्या माध्यमातून या तालुक्याला पहिल्यांदा कोणतं मंत्री मंत्रीपद मिळेल असं आम्हाला वाटतंय आणि नक्कीच या मंत्रीपदाचा उपयोग आमदार पळकर साहेब असतील भारतीय जनता पार्टी असल या भारतीय जनता पार्टीतील सर्व वरिष्ठ नेते असतील तरुण मंडळी असतील नक्कीच या तालुक्यातील विकासासाठी या मंत्रीपदाचा उपयोग करतील आपल्या माध्यमातून दुसराही विषय सांगायचा आपल्याला परीक्षा काही दिवशी पुढे चष्टा मस्करी होतील बाहेर चाला चार दिवसात आमदार झाला अमकं झालं तमकं झालं आता हे तुम्ही आणि सांगण्यापेक्षा जनतेने त्यांना निवडून दिले त्यामुळं मला वाटतं की आपण जनतेने जे निवडून दिले त्यांचा आदर करूया आणि येणाऱ्या काळामध्ये जतच्या विकासाला कसा भर पडेल जतच्या विकासामध्ये कशी भर पडेल कुठेही याला गालबोट ला न लागता एक चांगल्या पद्धतीनं जतचं राजकारण आणि जतचा विकास करूया अशी मी आपल्या माध्यमातून जतच्या जनतेला विनंती करतो पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल ऐकन दाबायला विसरू नका